हा आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचा आहे. या कोरोना काळात आपण सर्व बऱ्याच गोष्टींचा समारोप केला होता. या प्रत्येक गोष्टीचे वर्णन मी माझ्या कोरोना या कवितेत केले आहे. माझी ही कविता ऐकून नक्कीच तुम्हाला तुमच्या जुन्या दिवसाची आठवण होईल अशी आशा बाळगतो आणि कवितेला. यंदाच्या वर्षाला काय झालं कळना, यंदाच्या वर्षाला काय झालं कळना, माणसाचं आणि लॉकडाऊनचं गणितच काही जुळना. नाही नाही म्हणता म्हणता खेड्यातही आली कोरोनाची साथ, नाही नाही म्हणता म्हणता खेड्यातही आली कोरोनाची साथ, आणि लोक ऐकतात मोदीजींची मन की बात. दवाखाने झाले पेशंट फुल, दवाखाने झाले पेशंट फुल अन रस्ता झाला सुना, दवाखाने झाले पेशंट फुल अन रस्ता झाला सुना, माणसानं माणसाशी बोलणं हा झाला मोठा गुन्हा. शाळा कॉलेज झाले बंद अन ऑनलाईन क्लासेस झाले सुरू, शाळा कॉलेज झाले बंद अन ऑनलाईन क्लासेस झाले सुरू, विद्यार्थ्यांचा झाला आता मोबाईलच सर्वात मोठा गुरु. घराबाहेर जायची आता सगळ्यालेच वाटू राहिली भीती, घराबाहेर जायची आता सगळ्यालेच वाटू राहिली भीती, आणि अशातही विरोधी पक्षाले कशी काय सुचू राहिली राजनीती. दवाखान्यात आहे डॉक्टर, दवाखान्यात आहे डॉक्टर आणि पोलीस आहे रस्त्यावर, माणसाच्या सुखी जीवनासाठी ते जगत आहे पाणी अन खस्त्यावर. श्रीमंताकडे आहे मालच माल, श्रीमंताकडे आहे मालच माल, पण गरीब मात्र झाला हलाल. एक वेळी उपाशी राहून तो पंगरतो उद्याच्या आशेची शाल. विचार करून कोरोनाचा डोकं होते गरगर, विचार करून कोरोनाचा डोकं होते गरगर, आणि मोदी साहेब म्हणते आता बना तुम्ही आत्मनिर्भर. कोरोना हाय डेंजर याले कोणीतरी सांगा, कोरोना हाय डेंजर याले कोणीतरी सांगा, दारूच्या दुकानं बाहेर लावून आहे लांब लांब रांगा. पार्लर झाले बंद म्हणून टेन्शन आलं खूप, पार्लर झाले बंद म्हणून टेन्शन आलं खूप, आता ओळखू आले माणसाले बायकाचे खरे रूप. कसा तरी वाजणार होता लग्नाडूचा बँड बाजा, कसा तरी वाजणार होता लग्नाडूचा बँड बाजा, पण आता त्यातही त्याला मिळत आहे सोशल डिस्टन्सिंगची सजा. काही असोले का पण कोरोनानं केली एक कमाल, काही असोले का पण कोरोनानं केली कमाल, घरातले काम करू करू माणसंच झाले घरचे हमाल. धन्यवाद.